एखाद्या गोष्टीचा आपल्याला ध्यास असेल तर ती गोष्ट आपल्याला नक्की मिळते, मात्र त्याला जोड असावी लागते ती मेहनत आणि आत्मविश्वासाची. अशाच दोघी जणींना आज आपण महिला दिनाच्या निमित्तानं भेटणार आहोत, ज्यांनी आपल्या मेहनतीच्या जोरावर आणि आत्मविश्वासाच्या जोरावर त्यांना जे हवं होतं ते मिळवलं आहे. आणि विशेष म्हणजे दोघी जणी नृत्यांगना आहेत. यातील एकीचं नुकतंच रत्नागिरीमध्ये अरंगेत्रम सादर झालं आहे आणि हे अरंगेत्रम सादर झालं जिच्यामुळे ती त्यांची गुरु आहे. म्हणजेच ह्या दोघींचं एकमेकींशी गुरु शिष्याचं नातं आहे. ज्यांनी अरंगेत्रम सादर केलं त्या सौ स्नेहल कळंबटे नागले आणि ज्यांच्यामुळे म्हणजे ज्या तिच्या गुरु आहेत त्या सौ प्रणाली तोडणकर धुळप. आज महिला दिनाच्या निमित्तानं आपण ह्या दोघींशी गप्पा मारणार आहोत, कारण दोघांचीही कथा ही ध्येयाची आहे, संघर्षाची आहे, प्रयत्नांची आहे. जे आपल्याला हवं आहे ते मिळवणारच, याच्यासाठी त्या दोघींनी जी धडपड केली आहे त्यांची ही कहाणी आहे. प्रणाली तोडणकर हे नाव रत्नागिरीकरांसाठी तसं नवीन नाही आहे, कारण प्रणालीने भरतनाट्यममध्ये शिक्षण घेतलं, ती त्याच्यामध्ये परिपूर्ण, त्याच्यानंतर ती गुरु म्हणून तिने काम करते आणि गेली 8 वर्ष ही भारतीय नृत्य परंपरा तिनं रत्नागिरीमध्ये आणली आणि अनेक मुली आज भरतनाट्यम सादर करतात, या नृत्य प्रकाराकडे वळल्या आहेत. स्नेहल कळंबटे ह्या प्रणालीच्या पहिल्या पूर्ण प्रशिक्षण घेतलेल्या शिष्य आहेत आणि त्यांनी अरंगेत्रम सादर केलं. मगाचपासून मी आपल्याला अरंगेत्रम हा शब्द ऐकवते. मग आपण प्रणाली यांच्यापासूनच सुरुवात करूया की भरतनाट्यम या नृत्य प्रकारातील अरंगेत्रम म्हणजे नक्की काय आहे?
नमस्कार. सर्वप्रथम सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आता मी अरंगेत्रमबद्दल थोडक्यात माहिती सांगू इच्छिते. अरंगेत्रम हा भरतनाट्यम नृत्यशैलीतील एक महत्त्वाचा भाग आहे. सुरुवातीला असं व्हायचं की भरतनाट्यम हे नृत्य देवदासी प्रथेचं आहे, म्हणजेच हे नृत्य देवासाठी, देवाच्या मनोरंजनासाठी किंवा देवाच्या सेवेसाठी सादर केले जायचे व त्या काळी गुरु हे देवळामध्येच असायचे. ते त्या विद्यार्थिनीला नृत्य शिक्षण द्यायचे आणि तिचे नृत्य पूर्ण झालं की रंगमंचावर तिला नृत्य करण्यासाठी तयार करायचे. तर रंगमंचावरील पहिला प्रवेश किंवा रंगमंचावरील त्या नृत्यांगनेचा पहिला प्रवेश म्हणजेच अरंगेत्रम असे आहे. तसेच माझ्या विद्यार्थिनीचे देखील भरतनाट्यममधील शास्त्रशुद्ध पूर्ण अभ्यासक्रम भरतनाट्यम नृत्यशैलीचा जे मार्गम आहे ते तिचं कंप्लीट झालेलं आहे. आत्ता त्याला एक्झाम्स म्हणजे गव्हर्मेंट्स एक्झाम्स दिल्यावर ती पर्टिक्युलर डिग्री मिळते, तर तशी तिने पूर्ण केली आहे. व त्यानंतर सलग एक वर्ष सततचा सराव, तिचं नृत्यावरचं प्रेम, गुरुवरची श्रद्धा व तिचं सातत्य म्हणा किंवा कष्ट घेण्याची वृत्ती, ह्या सर्वामुळे तिने सलग 1.5 तासाचं नृत्य हे अरंगेत्रमद्वारे सादर केलं आहे.
आपण जसं ऐकलं की सौ प्रणाली यांनी सांगितलं की स्नेहल यांनी सातत्य ठेवलं आपल्या शिक्षणामध्ये आणि अरंगेत्रम सादर केलं. तर आपण स्नेहल यांना विचारूया की अरंगेत्रम सादर करताना त्यांनी कोणती विशेष मेहनत घेतली.
सर्वांना महिला दिनांच्या खूप खूप शुभेच्छा. मी प्रणालीताईंकडे साधारण जानेवारी महिन्यामध्ये 2024च्या सांगितलं की ताई मला अरंगेत्रम करायचं आहे. मीटिंग बसली खूप, अक्षरशः मी काय डायरी घेऊन आले होते, तिथे आम्ही सगळं लिखाण केलं की काय करूया, कधी कसं करूया. आणि तो जो फेब्रुवारी महिन्यापासून जो सराव सातत्याने चालू झाला, ह्या क्लासला किंवा टिळकआळीतल्या क्लासला किंवा त्यांच्या घरीसुद्धा सतत प्रॅक्टिस. आणि त्यांनी जो मला आत्मविश्वास दिला की नाही स्नेहल तू करू शकतेस, कारण का आफ्टर डिलिव्हरी एक मुलगी असताना, 4 वर्षाची मुलगी असताना हे करणं, कारण का माझा कॉन्फिडन्स खूप लूज होता, नव्हतं बाबा मी करू शकते का, माझी इच्छा तर आहे खूप, पण कसं करू, काय करू, करू शकते का. तर ताईने जो आत्मविश्वास दिला मला तो खूप महत्त्वाचा होता. नाही तू स्नेहल करू शकतेस, तुझ्यामध्ये जिद्द आहे. आणि आम्ही तशा पद्धतीने प्रवास चालू केला आणि फायनली अरंगेत्रम डन झालं सक्सेसफुली.
जसं स्नेहल यांनी सांगितलं की प्रणाली यांनी त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण केला, पण प्रणाली यांचीसुद्धा कहाणी अशीच आहे की त्यांनी भरतनाट्यम हे नृत्य प्रकारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मेहनत घेऊन त्या ह्या पदावर पोचलेल्या आहेत. आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊया की त्या ह्या क्षेत्रात कशा आल्या, ह्या नृत्याची त्यांना आवड कशी निर्माण झाली.
लहानपणापासूनच मला नृत्याची आवड होती. त्यामुळे आईने मला शास्त्रशुद्ध नृत्य घेण्यासाठी नृत्यवर्गामध्ये, म्हणजे मी इयत्ता 5वीला असताना माझा नृत्याचा प्रवास सुरू झाला. आता गेली 22 वर्ष झालीत की मी नृत्याची आराधना करत आहे. विशारद ही डिग्री मी करण्यासाठी मला अगदी कोल्हापूरला मी अपडाऊन करून ती कंप्लीट केली व त्यानंतर अलंकार ह्या पदवीसाठी मी सॅटर्डे संडे पुण्याला जाऊन ते नृत्य शिक्षण त्याचा अभ्यास करत होते. तर सर्व प्रवास म्हणजे मला आवड होती त्यामुळे शक्य झालं, पण त्याचबरोबर आईवडिलांचा मला भक्कम पाठिंबा होता. तर अगदी मला गाडीचा वगैरे त्रास व्हायचा तर माझ्याबरोबर आई आणि पप्पा नेहमी असायचे की पण आम्ही येतो, सुट्टी काढून येतो, पण तू हे नृत्य शिक्षण पूर्ण कर. अभ्यासाबरोबरच म्हणजे नृत्याबद्दल मला जास्त कल किंवा नृत्याबद्दलची प्रेम म्हणा किंवा त्यासाठी करण्याची म्हणजे जिद्द म्हणा ती जास्त होती. त्यामुळे हा प्रवास आत्ता देखील माझा सुरू आहे. मी माझ्या गुरु नृत्यचंद्रिका संयोगिता पाटील मॅडम ह्यांच्याकडे सध्या अलंकारचे नृत्य शिक्षण घेत आहे पुण्याला.
आपण आता स्नेहल यांना असं विचारूया की त्यांचं अरंगेत्रम म्हणजेच भरतनाट्यममधली पदवी पूर्ण झाली असं म्हटलं जातं. मग त्यांनी आपल्या नृत्याला कधी सुरुवात केली, शिक्षणाला, नृत्य शिक्षणाला?
माझी सुरुवात मी FYBScला असताना, 13वीत असताना म्हणजे चालू केलं. मेन म्हणजे मला 8वीत असताना हे नृत्यशैली करायची इच्छा होती खूप, पण नाही शक्य झालं काही कारणास्तव. पण मला अजूनही माझा स्ट्रगल आठवतो. मला आजी आजोबा पॉकेट मनी द्यायचे. त्या पॉकेट मनीमधून मी माझं ॲडमिशन घेतलं, मंथली फीज भरल्या आणि माझं नृत्य शिक्षण चालू झालं FYBSc 13वीत असताना.
स्नेहल, तुम्ही मगाशी असं सांगितलं की तुम्हाला एक लहान मुलगी आहे आणि इयत्ता 13वीत असल्यापासून तुम्ही ह्या नृत्याच्या शिक्षणाला सुरुवात केलीत. मग खरं तर संसार, त्याच्यानंतर नृत्य अशा वेगवेगळ्या जबाबदाऱ्या होत्या आणि हे ध्येय गाठायचं होतं, तर ते तुम्ही कसं मॅनेज केलं?
हे सगळं शक्य झालं बट ऑब्व्हियस माझे पती विक्रम नागले आणि म्हणजे डिलिव्हरी झाली 2017मध्ये माझं लग्न झालं, त्यावर्षी विशारद प्रथम दिलं आणि मग ताईंकडे ॲडमिशन घेतलं 2018मध्ये, 19मध्ये विशारद पूर्ण झालं आणि 2020 21मध्ये माझी मुलगी जन्माला आली आणि ती आणि हे सगळी साथ जी दिली मला, आज जे काही यश मला प्राप्त, गुरु आहेत, आई-वडील असतातच, पण सासरी गेल्यावरती महत्त्वाची व्यक्ती असतात आपल्या आयुष्यात सासू-सासरे किंवा आपली महत्त्वाची व्यक्ती असते नवरा. त्यांनी मला खूप सपोर्ट केला. आज जर त्यांनी मला सपोर्ट केला नसता तर आज हे शक्यच नसतं. तर त्यांच्यामुळे आज हे शक्य झाले असं मी म्हणेन.
खरं आहे. आणि प्रणाली यांनी अशा अनेक शिष्या घडवल्यात किंवा त्या घडवतात. तर मला विचारायला आवडेल की आता तुम्ही गेली 8 वर्ष नृत्यार्पण नृत्य अकादमीच्या माध्यमातनं नृत्यांगना इथे त्यांना घडवत आहात, तर तो प्रवास कसा सुरू झाला?
2017 साली मी नृत्यवर्ग सुरू केले. त्या काळी माझ्याकडे अगदीच 10 ते 12 मुलींनी ॲडमिशन घेतलं होतं. पण तेच आता 50च्या वर मुली माझ्याकडे अभ्यास म्हणजे ह्या नृत्याचा सराव करीत आहेत. त्याचप्रमाणे ऑनलाईन देखील कोरोनामध्ये सगळे ऑफलाईन क्लासेस बंद झाले होते. त्यावेळेस मी ऑनलाईन क्लासेस सुरू केले. अगदी पुणा, मुंबई, गोवा, दिल्ली आणि अगदी भारताच्या बाहेर अगदी जर्मनीमधील देखील मुली माझ्याकडे सध्या नृत्य शिक्षण घेत आहेत. त्या नृत्यवर्गांना मी सध्या तरी गांधर्व महाविद्यालयाच्या एक्झामसाठी मुलींना बसवत आहे. तर त्याचं बेनिफिट असं होतं की त्यांचे बोर्ड एक्झाममध्ये की त्यांना वाढीव मार्क मिळतात, कारण नृत्य हा स्पोर्ट्समध्ये इन्क्लूड झाला आहे. तर त्याचा देखील बेनिफिट मुलींना आपोआप मिळत आहे.
किती वयापासनच्या मुली आता ॲडमिशन घेतात?
4 वर्षापासूनच्या मुली आहेत ते अगदी 63 वर्षाच्या महिलांपर्यंत विद्यार्थिनीच म्हणेन मी, अजूनही नृत्य शिकत आहेत.
खरंच चांगली गोष्ट आहे ही. पण तुम्ही असं सांगितलं की तुमचंही शिक्षण सुरू आहे आणि कोल्हापूरला जायला लागायचं यापूर्वी आणि खूप कष्टाने तुम्ही हे सगळं खरं तर मिळवलं, तर ते पुढचं कुठलं शिक्षण तुमचं आहे?
सध्या मी अलंकार पूर्णचं शिक्षण घेत आहे, त्याचबरोबर मास्टर की पण सुरू आहे. तर सध्या रत्नागिरीमध्ये तेवढं शिक्षण अजून इतर ज्या कोणी स्पेसिफिक गुरु आहेत त्यांचं झालेलं नाही किंवा माझ्या विद्यार्थिनींना देखील विशारदनंतर पुढचं शिक्षण घेता यावं तर त्यासाठी आधी माझ्याकडे ती डिग्री पाहिजे, तर मी त्यांना ते देऊ शकेन. तर त्यासाठी हा खटाटोप चाललेला आहे.
आणि स्नेहल यांना विचारायला आवडेल की आता अरंगेत्रम तर झालंय, याच्या पुढे काय?
त्याच्यापुढे नक्कीच ताई जेव्हा आपलं अलंकार चालू करतील, अलंकारचे क्लास, तर नक्कीच मी पहिली स्टुडंट असेनच त्यांची.
नृत्य हा मनोरंजनाचा जरी भाग असला ना तरी त्याच्यामध्ये साधना लागते. अर्थात कुठलीही कला ही साधनेशिवाय पूर्ण होतच नाही आणि जेव्हा ती साधना खूप प्रामाणिकपणे केली जाते आणि जसं सुरुवातीला मी म्हटलं की एखाद्या गोष्टीचा ध्यास आपल्याला असेल तर तो ध्यास घेतला तर ते पूर्ण करण्याची जिद्द असेल, आत्मविश्वास असेल, मेहनत करण्याची तयारी असेल, तर अशाच पद्धतीनं प्रणाली तोडणकर काय किंवा स्नेहल कळंबटे काय अशा दोन नृत्यांगना इथं निर्माण होतात आणि कष्ट आहेत ते करावे लागतात तरच यश मिळतं असं आज या दोघींकडे बघून आपल्याला वाटतं. पुढील वाटचालीसाठी दोघींनाही प्रहार डिजिटलकडनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.